भर्या भर्या, अय दादा, अहो भरायला बघितलं कुठं?
येशीत गेलाय.
बर बर. अय आबा, अहो भरायला कुठं बघितलं का? आयला कुठं जाऊन बसले राव, त्याला एक काय काम नाही राव. अरे sharyat,
अरे गजा, हा एक दोन मिनिटात करतो.
अरे कवा आलास?
अरे काल संध्याकाळी आलोय.
बरं आहे ना? हो मस्त मस्त बाबा.
होय होय, तुझं कसं काय? एवढा का धापा लागलायस?
अरे अरे ती भरायला हुडकायला लावली मगाच्या, तुला बाहेर दिसला कुठं?
नाही भऱ्या नाही दिसला, पण काय झाले काय?
तुला सांगतो नंतर मी मी आलो जाऊन येतो.
अरे अरे इकडे नाही, तू शेताकडे गेला असेल बघ.
अरे वय वय बरं मी येतो, तुला संध्याकाळी सांगतो मी. बे होय भेटा येतो तुला. कुठं जाऊन बसलाय गाबड? बरे हिला इथं थांबले मी, पोरगीच्या नादापायी कावा तरी मार खाणार आहे. हे भर्या, हे भर्या, आईला कुठं बघायला लागले हे.
हे भर्या, अरे भर्या, अरे भर्या, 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 अरे
अरे काय झालं, एवढा का धापा लागलायस?
अरे बाबा तुला सगळ्या गावभर हुडकायला लागलो, तू इथं
पण झालं काय सांग मला,
झालं तिकडं. अरे तू चल लवकर, ते वशा तिकडं. अरे
काय झालं वशाला?
झालं काय नाही, अरे पण तात्या वशाला इकायचं म्हणतंय आणि पार्टी बोलवून बसलंय.
काय?
होय,
अरे मग एवढ्या लवकर त्यांना पार्टी कुठनं गावली?
ती मला काय सुद्धा माहित नाही बघ. आपण एवढं माहिती आहे पार्टी आजच येणार आहे आणि ती पण आता अर्ध्या तासात येणार आहे.
चल त्यांना तिकटण्यावर माग घालायला पाहिजे.
होय चल लवकर, तुला न्यायला आलो मी.
चल चल
अरे पळायचं कुठं पात्र आहे, गाडी कुठं आहे?
कॅनलवर यायचं, चल.
चल चल चल. हे थांबे, हात दे. चल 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 चल, गाडी गाडी, चल लवकर. बरं
शेकऱ्या रंग्यातच गाबडा आहे ना ती.
होय होय शेट, हे तुमच्या आडवा
का रे पोरानू, का वाट अडवल्या?
हे बघा सावकार, तुम्ही जो बैल आणायला चाललाय ना तो आम्हाला ऐकायचा नाही, तुम्ही माघारी जावा.
अरे मालक काय म्हणत्यात, गाडी वळवा, बैल इकायचा नाही. अरे पर एक मिनिट, बैलाचा मालक कोण आहे?
रंगराव आहे नव का?
मग त्यानं ठरवायचं ना, ह्यो कोण ठरवणार?
अहो पण त्यांनी तर सांगितलं की न्यायला या म्हणून.
कसा आहे शेठ, मालक जरी आमचं फादर असलं तरी त्याचा सांभाळ मी केलाय. आणि आमच्या फादरला कळत नाहीत चांगली माणसं वाईट माणसं, त्यामुळे तुमच्यासारख्या माणसाला आम्हाला बैल विकायचा नाही, तुम्ही जावा माघारी.
अय भरत्या, कोणा संग बोलतोयस? मला काय ते आमचं. ए शेखऱ्या, जो माझा आहे की नाही एसीच्या पलीकडे जायचं दाखवायचा, इथे येऊन भुकायचं काम नाही. सांगितलं त्यावर नीट निघायचं, कळलं का?
हे बघ, ओ अंगावर बघ, अंगावर अंगावर यायचं काय काम नाही.
अंगावर यायचं काम नाही शकऱ्या. शेठ
अंगावर एक मिनिट,
जावा म्हणजे काय?
सांगा याला, बैल द्यायचा नाही आम्हाला, तुम्ही जावा माग.
अंगावर यायचं काय काम? अंग अंगावर
जावा म्हणजे काय? जावा.
यायचं काय समोर यायचं काम नाही काय.
अहो शेठ, काय भानगड आहे आणि ही भांडण कशासाठी लागलं या?
अहो पोरं भांडायला लागल्यात, मी मध्ये जाणारच होतो तेवढ्यात तुम्ही आला.
अहो, आमचं काय सरपंचांना सांगा की.
गजा चाललोय सरपंच आम्ही.
जा बरं चढशिरे, चला हला, अजिबात थांबाय नाही.
तात्याला पण आमच्या अक्कल नाही लागा.
जाऊ दे चल, त्यांना सांगूया भेटून. काय अजिबात येऊन द्यायचं नाही इकडे पुन्हा.
असा तात्या तुम्हाला नाही ती काम करायला कोण सांगते हो? दे टॉवेल दे. तात्या तुम्हाला काय कमी पडलंय का घरात? का असं वागा लागलाय? तात्या मी तुमच्या संग काय तर बोलायला लागलोय.
का रे गाबड्या, काय झालंय बोंबलायला? मी हाय दुसऱ्या यापात, तुझ्या तोंडाला काय येळ नाही मला.
लय मोठं यापात नाही का तुम्ही मंत्रीच? आणि तुम्हाला किती वेळा सांगितलंय ती वशाला इकायचा विचार डोक्यातनं काढून टाका.
इकायचा विचार तुला कसं कळलं र?
सगळं कळालंय मला. माझ्या वशाला त्या हरामखोर शेटच्या गळ्यात घालणार होता, वाटतनच माघारी घालवलंय त्याला मी.
काय त्याला माघारी घालवलं? ते काय चांगलं केलं नाही. आणि काय म्हटलास तुझा वशा? अरे माझा वशा आहे माझा. त्याला इकायचा ठेवायचा खाटकड कापायला द्यायचा ती मी ठरवतो. तुम्हाला शानपणा शिकवू नकोस.
तुमचा नाही, तो माझा बैल आहे माझा. जेव्हापासून दावणीला आणून बांधलाय की नाही तेव्हापासून मी सांभाळलाय. आणि नुसताच नाही सांभाळला तर जीव लावलाय त्याला, जीव.
जीव? अरे त्याला कवा आणला, कसा आणला आणि काय स्वप्न बघितली माझं मला माहिती आहे. अरे ह्यो नाद करूनच बाद झालोय मी. आणि गाबड्यात तू ह्यात बाद होशील म्हणूनच त्याला ऐकायचं आहे.
तुम्ही बाद झाला तुमच्या दारून, त्यात मुक्या जनावराचा काय संबंध नाही. आणि आता बी तुम्ही बैल इकायला लागलाय ती तुमच्या दारू पाय. एवढीच काळजी होती आमची तर पहिल्यापासून काय तर करायचं ना.
ए कुत्र्या हड सुकाळीच्या, तू मला शिकवू नकोस कोणासंग कसं वागायचं ते. आणि एवढीच माया येत असेल ना तर स्वतःच्या पैशाने घे बैल आणि मग करणार. मला शहाणपणा शिकवतोय. हा शेठ, हे बघा आजच्या आज माणूस पाठवून द्या. ते ठरलेल्या पैशाला व्यवहार झालाय, ते बैल ताब्यात घेऊन टाका. बर बर.
अरे बऱ्या ए बरे, अरे थांबे.
हॅलो, कायस तिरव दे ना, कुठे गेला? बाहेर गेला व्हय? जाऊ दे, माझ्या संग बोल. गाणं हिला गाणं येत नाही का? होय, बरं ऐक. दिसाया चिकनी लय राव दिकनी, दिसाया चिकनी लय राव देखनी, शेजारची ही सकू, शेजारची ही सकू, टुपीवाला धोतरवाला भैया हा लुंगीवाला दाबून बघतोय चिकू.
ए खाली ये, नाहीतर तुझं चिक्कूच फोडीन बघ.
ए अरे काय झालं चिडायला? आलो आलो, तुला नाही ग, त्याला बोलू. ठेव. कसं?
का रे?
सुधारला का जरा? तुला बरा अड्डा गावला यो सारखं जाऊन गोलू गोलू बोलत बसायला.
अरे नाही रे, जरा महत्वाचा कॉल होता.
हम्म, होय लय महत्वाचा कॉल.
ते ना ते थोडं कसं पडले रे
हां असू दे, सांगतो चल तुला, टेन्शन आहे जरा, बोलूया
टेन्शन.
सांगतो.
अरे ते ना अरे सांग की काय झाले?
तात्यानं वशाला ऐकलं.
काय कशाला लिखलं का?
होय का ते काय विचारायचं ताव, त्यातनं जरा वाद झाला भरायचा आणि तात्याचा.
अरे मग मला बोलवायचं नाही होय.
तुला बोलवून काय करायचं होतं म्हणून आलोय तुझ्याकडं, अड्ड्यात बसायला जायचं आहे.
ते ना मग गजा बैल कोणाला लिखलं रे?
तुला ते भीमा शेट.
भीमाला? त्याचा भाऊ पण आले म्हणा, लई मस्ती करत फिरायले गावात.
पैशाचा माज दुसरं काय.
तू नको मनाला लावून घेऊस.
असं कसं मनाला लावून घेऊ नको. घरातलं तर कुठं सळलं आहे. अरे आतापर्यंत कसं वाटेल तसं वागत आले, बैल विकायला नको पाहिजे होतं.
जाऊ दे रे भऱ्या, लय विचार करू नको सोबत. असेल काय तर त्यांना पण नड.
अरे कसली नड? अरे आजपर्यंत कधी घरादाराची काळजी केली नाही, अरे आमची पण केली नाही. हे असत्यात सदान कदा दारूत. अरे यांच्या असल्या गुणामुळे आई गेली. अरे ही बैल म्हणजे नुसती जनावर नाहीत रे. अरे घरच्या माणसासारखं आपण त्यांना सांभाळतो. अरे आपण जेवायच्या आधी त्यांच्या दावणीत वैरण आहे का बघतो. आपण पाणी प्यायच्या आधी बादली भरून त्यांच्या पुढे ठेवतोय. अरे घरातलं कुणी आजारी पडलं तर ते दावणीत बांधलेल्या बैलाचं डोळं पण पाणावत्यातच रे. अरे एखादं जनावर आजारी पडलं तर ती बरं होईपर्यंत आपलं पण मन कशात लागत नाही. अरे आपण जेवढा जीव लावतो ना त्यापेक्षा जास्त ती जनावर आपल्याला लावतात. आणि असं जनावर विकायचं म्हणजे वाईट तर वाटणारच ना.
जाऊ दे लागा भऱ्या, लय इमोशनल झालाच बघतो, आम्हाला पण इमोशनल करायला लागला. दे विषय सोडून दे.
ए, मी काय म्हणते, आणि काय बैलजोडी आपण करूया तयार.
आपली बैल जोडी डोकं फिरलंय का तुझं?
एवढं सोपं आहे का ते?
आपण तिघ असल्यावर काय विषय आहे का?
चप्पल दे रे माझं.
यार माझं चप्पल दे.